दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, त्याला मस्त असे भाजून घेणार आहे. बघा, असं फिरवतच राहायचं, छान लालसर आणि मस्त येते. याला काळे डाग नाही आले पाहिजे, त्याकरता चम्मच यामध्ये फिरवतच राहायचा. तडतडीत शेंगदाणे जर भाजणं झाले तर भाजून झाले तर तडतडीत आवाज येते शेंगदाण्याचा. तर पूर्ण शेंगदाणे एकसारखे भाजून झाले पाहिजे म्हणताना चम्मचने त्याला असं फिरवतच पलटवतच राहायचं. हे असे छान भाजल्या जाते. बघा, छान कलर आलेला आहे. हे बघा, झालेले आहे. याला आता काढून घेऊया. किती मस्त कलर आलेला आहे बघा. याला थंडे होऊ द्यायचे. थंडे झाले म्हणजे मग याला बारीक करून घ्यायचं. हे बघा, भाजून झालेले आहे. याला थोडं थंड होऊ द्यायचं. याच्या वरचे टरफल पूर्ण काढून घ्यायचे. त्यावेळेस छान आणि मस्त व्हाईट व्हाईट मस्त दिसते. आणि शेंगदाण्याचे लाडू म्हणजे हेल्दी लाडू आहे. हे उपवासाला पण चालते. हे आता थंडे झालेले आहे. भाजून झाल्याच्या नंतर थंडे झाले पाहिजे. आता याला आपण याचे टरफल काढून घेऊया. असं चोळून घ्यायचं. हे बघा, असं चोळून घ्यायचं. टरफल पूर्ण काढून घेणार आहे मी छान. आणि हे टरफल पूर्ण निघून येते याचे. बघा, छान झालेले आहे. आता आपण मिक्सर पॉट मधून काढून घेऊया. हे झालेलं आहे. थोडं दळदळीतच ठेवावं लागते, रव्यासारखं ठेवावं लागते, जास्त बारीक नाही करायचं. घातलेला आहे. याचा पाक बनवून घेऊया. शंभर ग्राम गूळ आणि शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहे, त्याला बारीक करून घेतलेलं आहे. साईडला ठेवूया आपण. थोडे तीळ घेतलेले आहे पन्नास ग्रॅम, त्याला भाजून घेत आहे. एवढे पन्नास ग्रॅम तीळ आहे, हे भाजून घेत आहे.
तडतडीत झाल्याच्या नंतर तीळ छान खमंग आणि मस्त लागते खायला. हे या शेंगदाण्यामध्ये घालून मिक्स करणार आहे. बघा कसा आवाज दिला तिळांनी का आता हे झालेले आहे. बघा मस्त तडतडीत आवाज दिलेला आहे. पकड पाहिजे तीळ यामध्ये शेंगदाणे जे पावडर बनवलं आपण, जास्त पावडर नाही बनवायचं, त्यामध्ये घातलेले आहे. तर याला मिक्स करून घ्यायचं. यामध्ये विलायची पावडर असेल तर घालायचं, नसेल तर काही हरकत नाही, असेल तर जरूर घालायचं कारण छान लागते, सेंट येते आणि खायला चविष्ट लागते. पाक झालेला आहे, थोडा थोडा घालत आहे. थंडा झाला तर जास्तच हे होणार. असा मिक्स करून घ्यायचा. हे बघा छान असं मिश्रण करून घ्यायचं. पाकामध्ये गुळाचा पाक बनवलेला आहे. या पद्धतीने असं आता याला चुरून घ्यायचं. मस्त पाकातले लाडू डो बनवायचा. असे हे लाडू बनवून घ्यायचे. बघा हे बघा असा लाडू गोल, असा गोल आणि मस्त लाडू झालेला आहे. हे बघा बनवून घ्यायचं. पाक करून बनवला तर खूप छान आणि मस्त लाडू बनते. बघा किती सुंदर दिसत आहे, मस्त दिसत आहे. हे बघा कधी असं अचानक खायची इच्छा झाली तर सोप्यात सोपा आणि खायचं मस्त. खूप सोपी आहे, कमी वेळात होते. याचप्रमाणे आपण सर्व लाडू बनवून घेऊया. रेसिपी रेसिपी रेडी झालेली आहे. बघा किती छान आणि मस्त झटपट झटपट स्वीट बनलेलं आहे. शेंगदाणे म्हणजे हेल्दी असते, ते खायलाच पाहिजे. ब्लड कमी असेल तर शेंगदाण्याचा लाडू खाल्लाच पाहिजे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.